आणि आता बातमी आहे Parbhani जिल्ह्यातनं सोनपेठ तालुक्यातील गोदाकाठच्या गावांना पुराचा फटका बसलेला आहे. प्रशासनातर्फे सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला होता. सोनपेठ तालुक्यातील थडी पिंपळगाव येथे नगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनच्या टीमच्या सहाय्याने नागरिकांना अगदी सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत आहे. आतापर्यंत गावातील सर्व महिलांना सुरक्षित ठिकाणी हलवलेलं आहे. प्रशासनातील अधिकारी सकाळपासनं गोदाकाठच्या गावात आढावा घेत आहेत. तर गोदाकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आपण बघतोय आतापर्यंत गावातील सर्व महिलांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. प्रशासनातील अधिकारी अगदी सकाळपासनं या सगळ्या भागाचा आढावा घेत आहेत. पुराचा फटका खरं तर बसलाय गोदाकाठच्या गावांना.
हे पूल म्हणजे तुमच्या धामडीच्या पुला इतकाच.
सोनपेठ तालुक्यातील आपण ही दृश्य बघतोय आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर. प्रशासनातर्फे सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला होता. सोनपेठ तालुक्यातील थडी पिंपळगाव येथील दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर आपण बघतोय. नगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन टीमच्या सहाय्यानं आता नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत आहे आणि आता गावातल्या सगळ्या महिलांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले. प्रशासनातील अधिकारी सकाळपासनं आपण बघतोय गोदाकाठच्या किनारी आहेत, तिथे मदत कार्य अगदी जोमानं सुरू आहे. Parbhani तली दृश्य आपण बघतोय. एकीकडे आपण बघतोय बीड, धाराशिव, लातूर आणि सोलापूरमधली दृश्य, तर दुसरीकडे Parbhani तली दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर. सकाळपासनं आपण बघतोय मोठ्या प्रमाणात तिथे बचाव कार्य सुरू आहे.
हे पूल म्हणजे तुमच्या धामडीच्या पुला इतकाच.
सोनपेठ तालुक्यातील गावांना पुराचा फटका बसलेला आहे. शेतीपिकं जमीनदोस्त झालेली आहेत. अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि आता पुराखाली गेलेल्या नागरिकांचं देखील बचाव कार्य सुरू करण्यात आलेलं आहे.
याची जास्त आता मांगणगावच्या पुलावून नाही गेलं. हे पूल म्हणजे तुमच्या धामडीच्या पुला इतकाच.
आपण बघतोय जिथवर नजर जाईल शेतात तिथवर पाणीच पाणी साचल्याचं बघायला मिळत आहे आणि मोठ्या प्रमाणात जनजीवन विस्कळीत झालंय.
याची जास्त आता मांगणगावच्या पुलावून नाही गेलं.
गोदाकाठची विशेषतः जी गावं आहे त्या सगळ्या गावांना पुराचा फटका बसलेला आहे. प्रशासनानं याआधी सुद्धा सतर्कतेचा इशारा दिलेला होता, नागरिक सुद्धा सतर्क होते, मात्र अजूनही आपण बघतोय काही ठिकाणी मदत कार्य सुरूच आहे. थडी पिंपळगाव इथली दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. काही जण पुरात अडकले होते, त्यांचं सुद्धा आता बचाव कार्य करण्यात आलं. नगरपालिकेची आपत्ती व्यवस्थापनाची टीम सगळ्या नागरिकांना अगदी सुरक्षितरित्या यातनं बाहेर काढते. आपण बघतोय शर्थीचे प्रयत्न करताना बघायला मिळत आहेत. तर सगळीच टीम आपत्ती व्यवस्थापनाची ही टीम सुद्धा सतर्क आहे आणि सोबतच सगळे नागरिक सुद्धा आता सतर्क झालेले आहेत. अजूनही इशारा देण्यात आलेलाच आहे, सतर्कतेचा इशारा अद्यापही कायम आहे.
हे पूल म्हणजे तुमच्या धामडीच्या पुला इतकाच.
आणि आपण आता थेट माहिती जाणून घेणार आहोत, कारण Parbhani च्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत.
याची जास्त आता मा
ताई, स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. आपण बघतोय की सकाळपासून सगळे अधिकारी तर आपले शर्थीचे प्रयत्न करतातच आहे, आत्ता तिथली नेमकी परिस्थिती काय हे मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे.
हे बघा, मी आज अधिकारी सगळे ग्राउंडवर आहेत. आम्ही सर्वांना जे धोकादायक गावं आहेत त्या ठिकाणी जाऊन नागरिकांना सतर्क राहण्यासाठी किंवा धीर देण्यासाठी सांगितलेलं आहे. आमचे सहकारीसुद्धा वेगवेगळ्या गावांमध्ये अलर्ट मोडवरती आहेत. आपण एन डी आर एफची टीमसुद्धा Parbhani जिल्ह्यामध्ये दाखल झालेली आहे आणि एवढंच नाही तर इंडियन आर्मीची फोर्ससुद्धा आम्ही त्या ठिकाणी यावी यासाठी सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे.
बरं,
आणि सध्या तरी आज सकाळपासनं एक सात ते आठ गावांना पाण्याचा विळखा पडलेला आहे, परंतु तिकडचे नागरिक सुरक्षित आहेत आणि मानवत तालुक्यातील एका गावाचे नागरिक आम्ही स्थलांतरित करत आहोत. बाकी पाऊस आता सध्या तरी तेवढा नाही आहे, पण आज संध्याकाळी पावसाची शक्यता सांगितलेली आहे, त्यामुळे आम्ही सगळ्या काही उपाययोजना करून ठेवत आहोत.
निश्चितच. आणि आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात इथे पाऊस झाला, म्हणजे बावन्न मंडळांपैकी पन्नास मंडळात अतिवृष्टी झालेली आहे. तिथल्या नागरिकांना नेमक्या कशा पद्धतीनं मदत मिळणार आहे आणि कोणत्या ठिकाणी सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे
हे बघा, बावन्न बावनचे बावन्न मंडळ आज बाधित झालेले आहेत आणि संपूर्ण म्हणजे जून जुलै ऑगस्टमध्ये तरी तीन चार तालुक्यांमध्ये पूर परिस्थिती तेवढी नव्हती, परंतु ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये आणि खास करून ह्या मागच्या आठवड्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. पूर्ण मग सोयाबीन आहे, कापूस आहे, ह्या पिकांचं नुकसान झाले. घरांची पावणे पाचशेच्या आसपास घरंसुद्धा पडलेली आहेत, विहिरींचं नुकसान झालेले आहे, अनेक जनावरं वाहून गेलेले आहेत. आमच्या जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत सहा व्यक्तींचा ह्या पुराच्यामुळे मृत्युमुखी व्यक्ती पडलेले आहेत.
आणि मग त्यांना कशा पद्धतीची मदत मिळणार आहे याची काही माहिती तुम्ही देऊ शकाल?
परंतु आता तरी सर्व यंत्रणा अलर्ट मोडवरती आहेत आणि तात्काळ कलेक्टरांच्या माध्यमातून ज्यांची जीविताची हानी झाली आहे त्यांना मदत आम्ही पुरवत आहोत. आणि जून जुलै ऑगस्टचे सुद्धा एकशे अठ्ठावीस पॉईंट पन्नास कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा जमा होत आहे. आणि ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये जेवढं नुकसान झालेलं आहे त्यांचे सुद्धा आत्ताच कॅबिनेट झाली आणि मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जसजसे कलेक्टर ऑफिसमधून पंचनामे होऊन या ठिकाणी पाठवले जातील तसतशी मदत ही सरकार आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करत आहे.
आणि तुम्ही नेमक्या कधी तिथे पूरग्रस्त भागाचा दौरा करणार आहात याबद्दल काही सांगू शकाल?
नाही, मी आज सकाळीच मुंबईमध्ये पोहोचलेली आहे आणि आत्ता लगेच मी परत निघते. एवढे दिवस मी माझ्या जिल्ह्यातच होते, माझ्या जिल्हावासियांच्या सोबत होते आणि जिथे जिथे ज्या ज्या गावांमध्ये अशा प पद्धतीची पूर स्थिती होती तिथे तिथे मी जाऊन पाहणीसुद्धा केलेली आहे आणि तिथल्या लोकांना धीरसुद्धा दिलेला आहे. त्यामुळे आता मी परत आज कॅबिनेट असल्यामुळे इथे आले होते आणि परत आज निघालेले आहे.
आत्ता अगदी अगदी. आणि आत्ता ह्या क्षणाला एक पालकमंत्री म्हणून तुमच्यासमोर सगळ्यात मोठं कोणतं आव्हान आहे असं तुम्हाला वाटतंय?
आणि आता बघा, सर्व शेतकरी चिंतेत आहे की त्याचं म्हणजे आता कापणीला आलेलं पीक हे उद्ध्वस्त झालेलं आहे, पण शेतकरी बांधवांना आम्ही वेळोवेळी दिलासा देतोय की हे संवेदनशील मुख्यमंत्री या ठिकाणी आहेत आणि आपल्या सगळ्यांचं नुकसानीची जाणीव मुख्यमंत्री महोदयांना आहे आणि तात्काळ मदत हे आपलं सरकार आपल्या ला करत आहे. परंतु मी माझ्या जिल्ह्यातील नागरिकांना सांगू इच्छिते की आज आज सकाळीच एक घटना घडली, एक तरुण त्याला पोहण्याचा मोह आवरला नाही आणि तो पूर्ण नदीच्या प्रवाहामध्ये वाहून गेला. अशा पद्धतीचा कुठलाही स्टंट आपण करू नये, आपल्या जीवाला धोका होईल अशा पद्धतीचे तुम्ही आता काही छोटे छोटे जे पूल आहेत त्याच्याहून वाहून जाण्याची शक्यता असते, कारण की बघा हे पाण्याचा प्रवाहाचा अंदाज कुणालाच येत नाही, त्यामुळे अशा ठिकाणी आपण जाणं टाळावं. आपण स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबियाच्या जीवाची काळजी करावी, एवढंच मी आज सांगते. कारण सकाळपासून अनेकांनी मला फोन केलेत की आमचं पूर्णच चोवीस एकराचं सोयाबीन एका आमच्या पाथरी तालुक्यातील शेतकरी बांधवाचं वाहून गेलं म्हणून तो अक्षरशः ते रडत होते. मग तिथे लगेच माझे सहकारी जाऊन त्यांना दिलासा दिलेला आहे. ही परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यामुळे चिंता न करता धीर खचू द्यायचा नाहीये, आम्ही सर्वजण आपल्यासोबत आहोत.
निश्चितच तुम्ही अशा पद्धतीचं आवाहन सुद्धा करताय आणि सोबत तुम्ही म्हणालात की आता तुम्ही लगेचच तिथे निघताय सुद्धा. अगदी शेवटचा प्रश्न येत आहे की तुम्ही म्हणालात की आता तात्काळ मदत तर सुरू आहे, सगळे अधिकारी ग्राउंड लेवलला आहेत, तुम्ही सुद्धा तिथे पोहोचणार आहात, पण आता अगदी काही तासानंतर सुद्धा एक सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, मुसळधार पावसाचा देखील इशारा देण्यात आला आहे, आपण सांगितलं, त्यासाठी आता कशा पद्धतीनं सज्ज आहे टीम?
हे बघा, ज्या जे गावं आमची नेहमी अशा पूर परिस्थितीमध्ये बाधित होतात किंवा संपर्क तुटतो त्या गावांमध्ये आमची टीम पोहोचलेली आहे. तिथून रेस्क्यू ऑप ऑपरेशन करण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज आहोत आणि जी वडीलधारी मंडळी असते त्यांनासुद्धा चांगल्या सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावं लागलं तर त्यासाठी सुद्धा आम्ही सगळे काही नियोजन करून ठेवलेलं आहे. मग सेलू तालुक्यातील काही गावं आहेत, मानवत, पाथरी, सोनपेठ, पूर्णा, पालम ह्या तालुक्यामध्ये तर पहिलेच अतिशय वाईट अशी अवस्था झाली होती. तशा सगळ्या ठिकाणी धोकादायक जी गावं आहेत त्या ठिकाणी यंत्रणा सज्ज आहे, तिथे सगळी लोकं आम्ही सर्वजण लक्ष ठेवून आहोत. आणि आता दोन गावांचे सुद्धा रेस्क्यू ऑपरेशन आम्ही चालू केलेलं आहे. जेवढे वडीलधारी मंडळी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा सुरक्षित ठिकाणी त्यांना हलवण्यासाठी आम्ही सर्व यंत्रणा सज्ज करून ठेवलेली आहे.
निश्चितच
आणि अजून एक तीन ते चार दिवसामध्ये सुद्धा चांगलाच असा पद्धतीचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे, त्यामुळे आम्ही सर्वजण सज्ज आहोत.
निश्चितच मेघनाताई, धन्यवाद, आपण N D T V मराठीशी संवाद साधलात आणि सगळ्यांना शांततेचं आणि सतर्कतेचं आवाहन केलं त्याबद्दल.